samppatti दोन प्रकारची असते. एक म्हणजे तुम्ही कमावलेली आणि दुसरी वडिलोपार्जित. कोणत्याही पुरुषाला आपल्या वडिलांकडून, आजोबाकडून किंवा पंजोबांकडून जी samppatti प्राप्त होते त्याला वडिलोपार्जित samppatti म्हणतात. जन्मानंतर त्या मुलाचा वडिलोपार्जित संपत्तीवर हक्क स्थापित होतो. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये कुणाकुणाचा वाटा असतो हे आपण पाहूया. वडिलोपार्जित संपत्तीवर पत्नी आणि मुलांचा बरोबरीचा वाटा असतो. जर कुणाच्या कुटुंबात 3 मुलं असतील तर पहिली वाटणी 3 मुलांमध्ये होईल आणि तिसऱ्या पिढीच्या मुलांना म्हणजेच त्या व्यक्तीची नातवंडे ती samppatti आपल्या वडिलांच्या हिश्श्यातून मिळेल आणि तिन्ही मुलांना आपल्या वारसा हक्काप्रमाणे 1/3 samppatti मिळेल आणि त्यांच्या मुलांमध्ये आणि पत्नीमध्ये संपत्तीची समान विभागणी होईल. वडिलांच्या संपत्तीवर मुलीचा किती हक्क असतो हे पाहूया. तसं पाहायला गेलं तर समाजात वडिलांच्या संपत्तीचा वारसदार हा मुलगाच मानला जातो. 2005 मध्ये या कायद्यात सुधारणा झाली. त्यानुसार मुलाचा आणि मुलीचा संपत्तीवर समान हक्क आहे असं निश्चित झालं आणि हिंदू कुटुंबामध्ये मुलगा हाच घराचा कर्ता मानला जात असल्यामुळे 2005 आधी कायदा तसा होता. जर वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी 20 डिसेंबर 2004 पूर्वी झाली असेल तर त्यावर मुलीचा हक्क नाही, कारण या प्रकरणात samppatti वाटपात जुने नियम लागू होतील. ही वाटणी रद्द करता येणार नाही. आणि हा कायदा हिंदू, बौद्ध, जैन, शीख समाजाला लागू होतो. वडिलोपार्जित samppatti विकण्याचे काय नियम आहेत ते पाहूया. वडिलोपार्जित samppatti विकण्याचे नियम कडक आहेत, कारण या संपत्तीमध्ये अनेक हिस्सेदार असतात, त्यामुळे विकताना अनेक अडचणी येतात. वाटणी झाली नसेल तर कुटुंबातली कोणतीही व्यक्ती ती स्वतःच्या मर्जीने विकू शकत नाही. वडिलोपार्जित samppatti विकायची असेल तर कुटुंबातल्या सर्व सदस्यांची सहमती असणं आवश्यक आहे. दुसरी पत्नी असेल तर हिंदू विवाह कायद्यानुसार 2 लग्न करण्याची परवानगी पुरुषांना नसते. जर पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर किंवा घटस्फोटानंतर दुसरं लग्न झालं असेल तर ते लग्न कायदेशीर मानलं जातं. अशा स्थितीत दुसऱ्या पत्नीच्या मुलांचा त्या व्यक्तीच्या संपत्तीवर हक्क असतो, पण त्या व्यक्तीला वारसा हक्कानं मिळालेल्या संपत्तीवर त्यांचा हक्क नसतो. वडिलोपार्जित samppatti नसेल तर त्यावर कुणाचा हक्क? जर तुमची samppatti वडिलोपार्जित नसेल, म्हणजे ती तुम्हीच कमावलेली असेल, तर त्या संपत्तीची वाटणी कशी करायची याचा सर्वस्वी अधिकार तुमचाच आहे. तुमच्या जिवंतपणी किंवा तुमच्या पश्चात ती samppatti तुम्ही कुणाच्याही नावे करू शकता.
जर मृत्यूपत्र नसेल तर वारसा हक्काने मिळालेली संपत्ती वगळता जी तुम्ही कमावलेली आहे त्या संपत्तीवर पत्नी आणि मुलांचा हक्क असतो. जर त्या व्यक्तीचे आईवडील जिवंत असतील आणि ते देखील त्यांच्यावर उपजीविकेसाठी निर्भर असतील तर त्यांना देखील त्यातून हिस्सा मिळतो. जर माता-पितांना हिस्सा नको असेल तर त्यांची जबाबदारी उचलून कोणताही वारसदार ती संपत्ती घेऊ शकतो. दिवाणी कायद्याच्या कलम 125 मध्ये देखभालीचा उल्लेख आहे. त्यानुसार त्या व्यक्तीवर अवलंबून असलेली पत्नी, आईवडील आणि मुलं त्या व्यक्तीच्या संपत्तीवर आपल्या उपजीविकेसाठी कायदेशीररित्या दावा करू शकतात.